शिकत राहावं याचंच नाव विद्यार्थी आहे असं मला वाटतं. आपणही आपल्या जीवनामध्ये अनेक उत्तुंग शिखरे पार करावीत आणि यशाच्या या उत्तुंग अशा शिखरावरती विराजमान होत असताना आपल्या सोबत असणारे नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व या सगळ्यांचा त्रिवेणी संगम जर आपल्या आयुष्यामध्ये घातला तर मला वाटतं यश हे आपल्या पायाशी लोळण घातल्याशिवाय राहणार नाही. आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी या भारतीय राज्यघटनेला जो काही त्यांनी दिलेला त्यांचा मोलाचा भाग आहे याला अनुसरूनच मला माहीत होतं की काल आमच्या गुरुंनी सूचना टाकली होती की उद्या विद्यार्थी दिन आहे आणि त्यासाठी तयारी करून यावं. सकाळी सरांनी सांगितले की लोंढे सर तुम्ही थोडंसं बोला, पण त्यासाठी या माझ्या महान गुरुसाठी म्हणजे विद्यार्थी म्हणून मी बाबासाहेबांचा विद्यार्थी म्हणूनच करतोय, त्यांचं जे कार्य केलेलं आहे ती माझ्या या विद्यार्थ्याच्या दृष्टीनं थोडंसं अधोरेखित करण्याचा मी प्रयत्न केला आणि तेच माझ्या लेखणीमध्ये, खरं तर बाबासाहेबांची लेखणी जी होती ती या संविधानाची लेखणी ताठर कणखर विचाराने समग्र अशी होती, पण मी माझा एक छोटासा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे आणि तोच मला वाटतं की या शुभदिनी तुमच्या समोर सादर केल्याने कदाचित एक माझी त्या गुरुसाठी त्या विद्यार्थ्याकडून एक गुरुदक्षिणा ठरेल, कदाचित होणारही नाही, पण मला वाटतं की ती मी सादर करावी आणि ती तुमच्या समोर सादर करतोय. भारतीय संविधानातील भारतीय संविधानातील ज्ञानाचा हा धनी, भिमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. भिमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. चौदा एप्रिल या शुभ दिनी ज्ञान सूर्य जन्म घेई. चौदा एप्रिल या शुभ दिनी ज्ञान सूर्य जन्म घेई. समता बंधुता न्यायाची ही जगास मूल्ये देई. समता बंधुता न्यायाची ही जगास मूल्ये देई. आनंदाश्रू तरळत राहती, आनंदाश्रू तरळत राहती मात भीमाईच्या नयनी. भीमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. भीमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. भीमा बदला मला समजली न्याया वाचून ही दशा. भीमा बदला मला समजली न्याया वाचून ही दशा. माझ्या संविधानासवे बदलतील तुझ्या जीवनी या दिशा. माझ्या संविधानासवे बदलतील तुझ्या जीवनी या दिशा. कारयते चालचनी तेव्हा, कायतेच्या लोचनी तेव्हा दाटून आले पाणी. भिमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. भिमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. रमाई वदली खंत न करवी, रमाई वदली खंत न करवी, मी सोडून जाता. दीन दुबळ्याचा उद्धार तुम्ही करीत राहता नाथा. दीन दुबळ्याचा उद्धार तुम्ही करीत राहता नाथा. पण भीमाला व्याकुळ करुणी, पण भीमाला व्याकुळ करुणी गेली ती अर्धांगिनी. भिमरायाची लेखणी लिहिते संविधानाची कहाणी. भिमरायाची लेखणी लिहिते धन संविधानाची कहाणी. धन्यवाद.